शहापूर विधानसभेसाठी काँग्रेस आग्रही. काँग्रेसची विधानसभा आढावा बैठक संपन्न. आगामी शहापूर विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले असून राजकीय पक्षांची प्रचार नीती आणि उमेदवार चाचपणीला सुरुवात झाली आहे. याच पार्श्वभूमीवर 8 ऑक्टोबर रोजी शहापूर गोठेघर येथील आगरी समाज हॉल या ठिकाणी शहापूर तालुका काँग्रेस विधानसभा आढावा बैठक काँग्रेसचे कर्नाटक राज्याचे माजी मंत्री तथा प्रभारी भिवंडी लोकसभा क्षेत्र आमदार इवान डिसोजा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या प्रसंगी आगामी विधानसभा निवडणुकीत शहापूर विधानसभेत काँग्रेसचा उमेदवार द्यावा ही आग्रही मागणी काँग्रेस युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते आणि काँग्रेस महिला आघाडी कार्यकर्त्या यांनी एकमुखाने केली. शहापूर विधानसभेसाठी काँग्रेसकडून उमेदवारी लढण्यासाठी प्रसाद दुमाडे, दत्ता बरोरा असे दोन प्रबळ उमेदवार इच्छुक असून तसेच अन्य राजकीय पक्षातील दोन तीन उमेदवार त्यांच्या संपर्कात असल्याचे यावेळी बोलताना काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सांगितले. या आढावा बैठकीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष तथा भिवंडी लोकसभा समन्वयक सोहेल खान, सेवादल जिल्हा अध्यक्ष प्रकाश भांगरत, तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष जान्हवी देशमुख, महिला आघाडी तालुका अध्यक्ष संध्या पाटेकर, युवा तालुका अध्यक्ष अंकुश भोईर आदी मान्यवरांसह तालुक्यातील बहुसंख्य काँग्रेस कार्यकर्ते व कार्यकर्त्या आवर्जून उपस्थित होत्या. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरके आणि माजी तालुका अध्यक्ष महेश दानके हे दोन्ही पदाधिकारी काही अपरिहार्य कारणास्तव या बैठकीला अनुपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
विधानसभा अध्यक्ष ने जो बताया, सच है कि इधर जो डेवलपमेंट हुआ है, वो कांग्रेस के माध्यम से ही हुआ है आज तक. जब से कांग्रेस का एमएलए यहाँ नहीं, तब से यहाँ का डेवलपमेंट डिक्लाइन हो गया. अभी 2001 के डिलिमिटेशन के बाद अभी नया ये विधानसभा हो गया. इसमें अभी 200, सॉरी, 329 बूथ है टोटल. दो बूथ बड़े हैं अभी. अभी 5-6 दिन हो गए जो रिवाइवल हुआ, उसमें ये हमारे यहाँ का असंगा और कलंबा, ये दो गांव के दो बूथ बड़े हैं, तो टोटल बूथ अभी 329 हो गए. पहले 326 थे, दो बढ़ गए. सबसे बढ़िया बात यह है, मैं सेवा दल में काम जरूर करता हूं. मैंने खुद सेवा दल का पार्टी के लिए डिमांड करके, मैंने मांग के सेवा दल का काम कर रहा हूं, लेकिन मैं महाराष्ट्र में ओबीसी का संगठन एनजीओ चला रहा हूं और बहुत बढ़िया राष्ट्रीय ओबीसी महासंघ के माध्यम से काम कर रहा हूं. और जब की बात यह है, इधर ये विधानसभा क्षेत्र में आज की डेट है, कुल आज तक 2,79,973 वोटर्स है।
फिदा है, ये हमारी जान है. हम का मतलब जो न समझे वो बड़ा नादान है. माँ से हिंदू, माँ से मुस्लिम, दोनों मिलकर हम बना. हम नहीं तो कुछ नहीं, हम हैं तो हिंदुस्तान है, हम हैं तो हिंदुस्तान है. यानी जब दोनों समुदाय, हिंदू और मुसलमान, सिख, ईसाई, अगर सभी लोग मिल करके साथ में रहेंगे तो ये देश तरक्की करेगा और देश आगे जाएगा. आज आप
तो एरिया आहे तो 75 किलोमीटर रेडियसचा आहे की आम्हाला शेवटच्या मतदारापर्यंत जरी पोहोचायचं तरी 75 किलोमीटर शेवटच्या पाड्यापर्यंत जावं लागतं. म्हणजे इतकं इथे काम करायला वाव आहे आणि इतका वेळ लागतो. आणि एवढ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आज आपला काँग्रेस पक्ष टिकवून आहेत. आणि जेव्हा आम्हाला वरतून AICC तून प्रोग्राम आला होता, हात से हात जोडो अभियान, तर तो अभियानाच्या वेळेस जेव्हा आम्ही शेवटच्या पाड्यापर्यंत पोहोचलो, शहापूर तालुक्यातला मी एक आढावा देते, तर लोकांना एवढा आनंद झाला की अरे, हाताचा पंजा अजून आहे, राहुल गांधी अजून आहे. म्हणजे आमच्यापर्यंत इतक्या वर्षांनी हा हाताचा पंजा आला. खरंच काँग्रेस म्हणजे मला आता जरा असं वाटतंय की काँग्रेसमध्ये संजीवनी आली आहे. तर लोकांच्या मनामनामध्ये आहे, फक्त अजून आपण जाऊन पोहोचलेलो नाही आहोत. जे की आता हे 3 ते 4 वर्षामध्ये आपला हा भरपूर काँग्रेसचा परत प्रचार आणि लोकांच्या मनात जी दबली गेली होती ती नवसंजीवनी मिळण्याचं काम होत आहे. तर ह्या येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीने जर ही सीट काँग्रेसला मिळाली तर निश्चितच आपल्याला जर महाविकास आघाडीचं संघटन आहे तर त्याच्यामधून आपली सीट येऊ शकते. त्याचं मेन उदाहरण म्हणजे आपलं जसं की आपला खासदारकीचं बाळामामाचं उदाहरण आहे. राष्ट्रवादी झिरो होती सर, त्यांच्यामध्येच डिवायडेशन होतं. राष्ट्रवादीचे जिल्हा लेवलचे दोनच कार्यकर्ते मेन कार्यरत होते इथे आणि तरीही त्यांनी खासदारकी निवडून आणली, कारण का जास्तीत जास्त वोट होतं आपल्या भिवंडीचं आणि काँग्रेसचं वोटिंग होतं, त्यामुळे बाळामामांची सीट आली. तसंच आपलं इथे पण लोकांना पंजाच दिसत नाहीये तर मतदान करणार कुठे? मग त्यामुळे नाईलाजास्तव लोकांनी तुतारी हातात घेतलेली आहे आणि तुतारीचा खासदार मोठ्या संख्येने निवडून आलेला आहे. तर त्याचप्रमाणे जर तुम्हाला कोकण रिजन मध्ये जर काँग्रेस जिवंत ठेवायची असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त विधानसभेच्या सीट आपल्याला काँग्रेसला घ्याव्या लागतील. मी जिल्हाध्यक्ष आहे म्हणून मी फक्त शहापूरवरती नाही बोलत आहे, तर सगळ्या ह्याच्यामध्ये सांगते. जर आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर आपल्याला
और वहाँ पे जो मेन राष्ट्रवादी के जो एमएलए थे, वो पहले पार्टी छोड़ के शिवसेना गट में गए थे, उसके बाद वो शिंदे गट में चले गए, उसके बाद फिर से वो राष्ट्रवादी गट में आए. इसीलिए पूरी जनता उनसे एक अल्टरनेट हो रही है, इसलिए पूरी जनता सबसे नाराज है. सबसे नाराज मतलब नहीं चाहिए नहीं हमें, ये कैंडिडेट ही नहीं चाहिए, ऐसा सब में एक ऐसी एक भावना जगी है। इसलिए कांग्रेस के जो वोटर्स है, इतने समय से कांग्रेस उम्मीदवार ही नहीं दे रहे। 2014 में एक उम्मीदवार दिया था हमने कांग्रेस ने, लेकिन
विधानसभा महाविकास आघाडीतून काँग्रेसला उमेदवारी मिळावी विधानसभेची, अशी मागणी कार्यकर्त्यांनी केलेली, काय सांगाल तुम्ही?
See, the Shahapur Vidhan Sabha constituency is in favor of the Congress party. Last time we have contested, 2019 we have contested, three seat में contest किया था. This time also we are demanding for three seats minimum. So either it is from Bhiwandi or the rural district में. So this constituency in favor of Congress party. So my request to the High Command is to give to contest for the Congress party, and our workers are confident that we are going to win if the seat is given to Congress party.
मात्र ह्या महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीचा दावा इथं केलेला आहे आणि इथं राष्ट्रवादीलाच ही जागा दिली जाते. असं असलं तरी काँग्रेस आग्रही. मग कार्यकर्त्यांनी आपल्या भेटी घेतलेल्या आहेत, काही उमेदवारांनी भेटी घेतल्या का? किती उमेदवार तुमच्याकडे आता सध्या भेटीला आले?
See, चार उम्मीदवार, फोर कंटेस्टेंट्स है, चार उम्मीदवार स्ट्रॉन्ग कंटेंडर्स हैं और all are capable and winning the election. So we are confident that our candidate, if we, they are going to win. That is why our strategy is very clear. Shahapur constituency Congress को लड़ना है. ये अगले बार भी हमारा हाथ से छोड़ के गया है. पार्लियामेंट में हम बहुत अच्छा तरह से काम किया है. हमारा पास बीएलए है, रूरल लेवल में ऑर्गेनाइजेशन है और एवरीथिंग is मजबूत है हमारा. इसलिए कांग्रेस शाहपुर से कंटेस्ट करना चाहता है. ये हमारा कार्यकर्ता का आग्रह है.
या ठिकाणी 2024च्या लोकसभा इलेक्शनच्या संदर्भात काँग्रेसचं भिवंडी लोकसभेमध्ये अगदी रिझर्वेशन असताना सुद्धा त्या ठिकाणी काँग्रेसचं तिकीट राष्ट्रवादीला गेलं आणि त्यावेळेस आमची पूर्णपणे तयारी होती. आणि निश्चितच त्यावेळेस इंडिया अलायन्सचं वातावरण एवढं चांगलं होतं की काँग्रेसचा उमेदवार असता तर आणखी त्यापेक्षा जास्त मतं घेऊन आम्ही निवडून आलो असतो. आणि या ठिकाणी ही जी विधानसभा आहे, यापूर्वी ते काँग्रेसचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण होतं आणि अजूनही त्या ठिकाणी सुप्त मतदार काँग्रेसचा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि निश्चितच इंदिरा गांधींनी ज्या देशाला ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, कसे त्याची जमीन असेल, नंतर सुशिक्षितांसाठी रोजगार असेल, बेरोजगारांसाठी रोजगार असेल, महिला सक्षमीकरण असेल, शिक्षण हक्क कायदा असेल आणि त्या ठिकाणी बेघरांसाठी घर असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी या आधारावर आज जुने लोक आहेत, पुन्हा एकदा काँग्रेसचा आमदार या ठिकाणी असावा. तीन धरणे ती काँग्रेसच्या काळातच झाले. विकासाचे जे पण ध्येय धोरणं होते ते काँग्रेसच्या काळात जे झालेले आहेत, त्यानंतर आपल्याला बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला तालुक्यामध्ये दिसत नाहीत. आणि म्हणूनच पुन्हा एकदा देशाला काँग्रेसची गरज आता भासत आहे. जी महागाई, ज्या महागाईला लोक कंटाळलेले आहेत आणि त्याच्यातूनच आता पुन्हा एकदा काँग्रेसचा उमेदवार असावा अशी जुन्या लोकांमध्ये आणि नवतरुणांमध्ये सुद्धा भावना प्राप्त झाली आणि म्हणूनच या ठिकाणी आम्ही काँग्रेसच्या सीटसाठी आग्रह करत आहोत.
किती किती उमेदवार तुमच्याकडे आता सध्या आहेत आणि जर राष्ट्रवादीला ही जर जागा गेली तर काँग्रेस काम करणार का?
आता सद्यस्थितीमध्ये आमच्याकडे 4 ते 5 उमेदवार आहेत आणि राष्ट्रवादीमधले सुद्धा आणि त्याचबरोबर शिवसेनेमधील सुद्धा काही उमेदवार या ठिकाणी जर महाविकास आघाडीतून ही जर सीट जर काँग्रेसला मिळाली तर आम्ही सुद्धा इच्छुक आहोत, अशा प्रकारे या ठिकाणी गुप्तपणाने आम्हाला येऊन भेटत आहे.
राष्ट्रवादीला जर जागा गेली तर तुम्ही काम करणार का काँग्रेस? तुम्ही आता जाहीर केलेलं आहे.
शक्यतो राष्ट्रवादीला ही जर जागा गेली, आता उमेदवार तर आमचा आहे, परंतु आमची काँग्रेसची भूमिका नेहमी असते इंडिया अलायन्सच्या बरोबरच चालायचं. राहुल गांधीची सुद्धा तीच भूमिका आहे, आमचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे सुद्धा साहेबांची सुद्धा तीच भूमिका आहे, आमचे नानाभाऊ पटोले साहेब जे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची सुद्धा तीच भूमिका आहे. आणि आता आलेले आमचे जे पाहुणे आहेत, आमचे भिवंडी लोकसभेचे निरीक्षक आहेत, यांची सुद्धा भूमिका तीच आहे. आपण 100% प्रयत्न करू आणि ही सीट आपल्याला मिळणारच यासाठी प्रयत्न करू. पण जर सीट मिळाली नाही तर आपल्या इंडिया अलायन्सचंच काम करायचं आहे आणि इंडिया अलायन्सचाच आमदार आपल्याला निवडून आणायचा.
Thank you.